पिंपळनेरमध्ये भाजपची विजय संकल्प सभा उत्साहात पार, नागरिकांची मोठी गर्दी. पिंपळनेर नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित भव्य विजय संकल्प सभा रविवारी शहरात उत्साहात पार पडली. शहरातील जुनी ग्रामपंचायत प्रांगणात भरलेल्या या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उमेदवारांना जोरदार प्रतिसाद दिला. सभेला प्रमुख वक्ते म्हणून पर्यावरण, हवामान आणि पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे उपस्थित होत्या. त्यांनी पिंपळनेरच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप उमेदवारांना पाठिंबा देण्याचे आवाहन करत आगामी विकास आराखड्याचे विवरण आत्मविश्वासाने मांडले. भाजपा नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सौ योगिता जितेंद्र चौरे यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली. पारदर्शक प्रशासन, सक्षम पायाभूत सुविधा आणि नागरिकाभिमुख कार्यपद्धती ही पक्षाची प्रमुख वचने असल्याचे उमेदवारांनी यावेळी स्पष्ट केले. सभेला माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील, माजी जिल्हा अध्यक्ष बबनरावजी चौधरी, बापूसाहेब रामकृष्ण खलाने, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांसह भाजपचे अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे सभेच्या परिसरात निवडणूक वातावरण अधिक रंगतदार बनले. कार्यक्रमाचा समारोप विकासाचा निर्धार, पिंपळनेरचा उद्धार या घोषणांच्या गजरात झाला.
पिंपळनेर येथे आयोजित केलेल्या नगर परिषदेच्या या प्रचार सभेला सर्वप्रथम मी पिंपळनेरचं आराध्य दैवत श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांना नमन करते आणि मनापासून या नगर परिषदेच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार योगिता चौरे यांना शुभेच्छा देते की त्या प्रचंड मताने विजयी होतील आणि त्यांचं पॅनल देखील विजयी होईल आणि या पिंपळनेरच्या विकासाचा नवा अध्याय त्या स्वतःच्या हाताने या सर्वांच्या नेतृत्वाखाली लिहितील. या सभेला संबोधन करताना आताच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमचे, खरं तर सभेला भाषण काय करावं, माझ्याकडे स्वतःच्या 6 नगरपालिका आहेत, मी एकटीच आहे, आमच्याकडे काय एक बांबू अख्खा तंबू त्याच्यावर, त्यामुळे मी तिकडे आपलं म्हटलं आता पक्षाला यावेळी मला राज्यातून थोडीशी रजा द्या. पण मग मला बावनकुळे साहेबांचा फोन आला, जयकुमार रावळ यांचा फोन आला आणि सांगितलं ताई या सभा तुम्हाला घ्याव्या लागतील. त्यामुळे आज आणि उद्या आता पूर्ण राज्यभर माझा दौरा आहे. आता हेलिकॉप्टरच्या सभा असतात, तर वेळेचं नियोजन करावं लागतं, नाही तर सूर्यास्ताच्या आधी मग प्रॉब्लेम होतो आणि मग रात्रीच्या सभांवर त्याचा परिणाम होतो. आणि त्यामुळे हेलिकॉप्टर घेऊन जावं लागतं की एक सभा इथं, एक सभा सिंदखेड्याला, त्याची लोणारला, मग मुक्ताईनगरला, त्या अंतरासाठी. पण मला माहित नव्हतं अनुप अगरवालजी हेलिकॉप्टरचा एवढा इश्यू होता इथं. आणि मुंडे साहेब आले होते, नानांनी मला सांगितलं की मुंडे साहेबांची याच ठिकाणी सभा झाली होती आणि त्याच ठिकाणी आपण सभेला मला बोलवलं, माझा सन्मान वाढवला. मी खूप खूप आपल्याला धन्यवाद देते. मी राजकारणात येऊन आता मला सुद्धा 24 वर्ष झाली. आता काय मी लहान म्हणजे तरुण युवांमध्ये मोडत नाही, आता मी सिनियर झालेली आहे. या 24 वर्षामध्ये मी अनेक प्रचार केला आणि जे काही मी मुद्दे मांडले ते मुद्दे प्रत्यक्षात येतील का असा विचार करूनच मांडायचे. मला मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, अरे एवढा विचार करते तू काय मंत्री म्हणून भाषण करायली का, तू विरोधक म्हणून भाषण कर. पण मी म्हणायचे विरोधक आहेत, पण परत एकदा मंत्री झाल्यावर हे करावं लागेल ना आपल्याला. तर जेव्हा आपण जनतेला शब्द देतो, तो शब्द आपल्याला पूर्ण करायचा असेल तर त्यासाठी संस्कार आवश्यक असतात आणि हे संस्कार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये. मला काल माझ्या एका राजकारणातील मैत्रिणीने म्हणली, एवढी का तू कष्ट घेते, तुझी थोडीच निवडणूक आहे. मी म्हणलं, अगं ज्यांनी आम्हाला सत्तेत बसवलेलं आहे, ज्यांच्यामुळे आम्ही मंत्री आहोत, आमदार आहोत, खासदार आहोत, त्या माझ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. माझ्या निवडणुकीपेक्षाही काकणभर जास्त कष्ट मी या निवडणुकीमध्ये घेणार आहे. कारण हा कार्यकर्ता जेव्हा पाया होतो तेव्हा भारतीय जनता पार्टीची एवढी मोठी इमारत ही उभी राहत असते. आता आपल्या पिंपळनेरच्या या व्यापार पेठेमध्ये महासत्तेचा काय संबंध आहे? आता जीएसटी कमी झाला तर व्यापाऱ्याला बरंच वाटलं असेल ना का? नको वाटलं? जीएसटी कमी झाला तर सामान्य सामान्य माणसामध्ये स्वस्ताई आली की नाही? जेव्हा टॅक्सेशनला व्यवस्थितपणे रेग्युलराईज केलं तेव्हा करोडो अब्जो रुपयाचा निधी या देशाच्या विकासासाठी तयार झाला. आम्ही सांगितलं होतं आम्ही राम मंदिर बांधू, बांधलं की नाही? आम्ही सांगितलं होतं काशी विश्वनाथचा विकास करू, केला की नाही? पण काशी विश्वनाथचा विकास करताना माझ्या अल्पसंख्याक बांधवांना एवढा सुद्धा धक्का न लावता त्यांच्या बरोबर हातात हात घालून त्या रस्ता मोकळा करून देण्याचं काम करण्याचं सामर्थ्य जर कोणात आहे तर ते गरिबांचा भल्याचा विचार करणाऱ्या मोदीजींचा. आमच्या त्यांच्याच विचारांवर आमचे देवेंद्र भाऊ काम करतात. देवेंद्र भाऊ म्हणायचं नाही, आता काय म्हणायचं, नवीन नाव आहे आमचं. म्हणजे आम्ही तर आमच्याकडे भाऊ म्हणायला लागलो. का भाऊ म्हणायला लागलो देवा भाऊ? कारण ह्या लाडक्या बहिणी त्यांना उपाधी दिली आहे देवा भाऊ. या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. मोदीजींनी जनधन योजना आणली म्हणूनच लाडक्या बहिणीचे अकाउंट तयार झाले आणि म्हणूनच लाडक्या बहिणीचे पैसे आपल्या अकाउंटमध्ये येत आहेत. कोण कोण आहेत सांगा बरं लाडक्या बहिणी? हात वर करा बरं, तुमच्यापैकी लाजू नका, जोरात हात वर करा, नाही तर पुन्हा आम्हाला बघावं लागेल ना कुणाला वाढवायचे आणि काय करायचंय. या लाडक्या बहिणी या लाडक्या बहिणींमुळे आम्ही आज सरकारमध्ये बसलेलो आहोत. त्यांनी भरभरून आपल्या भावाला दिलेलं. हे मी बोलतेय का बोलतेय? कारण मी बघत होते, उंच इमारत आहे, वरती बांधकाम चालू आहे, पाणी देत असाल तुम्ही याला, वरती टाकी बांधली असाल. या कॉन्ट्रॅक्टरनी वरच्या मजल्यावर टाकी बांधली आणि खालच्या मजल्यावर नळ लावला, तर वरच्या टाकीतून नळात पाणी येईल का? येईल का? का? कनेक्शन. बायका हुशार आहेत, पुरुष उत्तर देत नाही. कन नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मला थोडं भाषण करून करून गळा गेला. तर वरच्या टाकीमध्ये जर आपण पाणी भरलं तर खालच्या नळामध्ये येणार नाही जोपर्यंत कनेक्शन लावणार नाही. मग आता पिंपळनेरमध्ये जर घरकुलं पाहिजे असतील, आपल्याला झोपडपट्टी निर्मूलन करायचं असेल, अतिक्रमण काढायचं असेल, व्यापारपेठ सशक्त करायची असेल, CCTV कॅमेरे लावायचे असतील, सिग्नल लावायचे असतील, खरा खरा रस्ता जो लोकांना दिसेल तसा बनवायचा असेल, इथे आपल्या खंडोजी महाराजांच्या तीर्थक्षेत्र विकासाचं काम हे चांगल्या क्वालिटीचं व्हायचं असेल, इथे बचत गटांचं काम व्हायचं असेल, तर ते कनेक्शन शिवाय होणार नाही. आणि तुमचं कनेक्शन आहे योगिता चौरे आणि त्यांचं पूर्ण पॅनल. जेव्हा आमच्या नरेंद्र मोदी वरती टाकीमध्ये विकास टाकतील आमच्या देवेंद्रजी फडणवीसांच्या पाईपलाईन मधून तुमच्या पिंपळनेरच्या नळामध्ये, तो तुमच्या पात्रात आल्याशिवाय होणार कोणी त्याला रोखू शकणार. मी पर्यावरण मंत्री आहे, पशुसंवर्धन मंत्री, आधी ग्रामीण विकास, रोजगार हमी, जलसंधारण, महिला बाल विकास एवढ्या मंत्रालयाचा अनुभव आहे. या सगळ्या मंत्रालयाच्या अनुभवातून एवढंच सांगते, विकास करायचा असेल तर सत्तेचा बॅलन्स महत्वाचा आहे. आणि जेव्हा देशात कमळ आहे, राज्यात कमळ आहे, तेव्हा आपल्या घरात कमळ असावं, आपल्या गल्लीत कमळ असावं, आपल्या पिंपळनेरमध्ये कमळ असावं, जेणेकरून विकासाला गती मिळाल्याशिवाय राहणार. सर्व धर्मांना सोबत घेऊन आपल्या धर्माचा अभिमान बाळगणं, आपल्या धर्मावर प्रेम करणं म्हणजे सगळ्या धर्मांवर प्रेम करणं हे आपल्या सहिष्णू धर्माची शिकवण आहे. सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन छत्रपती शिवरायांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, असंख्य नावं सांगता येतील, यांचा इतिहास आहे. सामान्य माणसासाठी काम करण्याचा इतिहास आज जर कोणी रचत असेल तर आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचे नेते आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी रचत आहेत. आणि या आपल्या सर्वांना मी विनंती करते की आपण येणाऱ्या नगरपालिकेच्या विकासाच्या निमित्ताने मी पर्यावरण मंत्रीचा उल्लेख ह्याच्यासाठी केला कारण आपल्याकडे नदी काठाचा आपण एक चौरेताईंनी मला सांगितलं, मांजरा नदीचा जो काय पांजरा, सॉरी, माझ्या म्हणूनच मी परत कन्फर्म केलं, म्हणजे मला ऐकायला नाही आलं. तर पांजरा नदीचा जो बेल्ट आहे तो डेव्हलप केला पाहिजे. आता पर्यावरण खात्यामध्ये हा विषय येतो नदी पुनर्जीवनाचा, आणि हा विषय आमच्या मोदीजींचाही प्रिय विषय आहे, आमच्या देवेंद्रजींचा प्रिय विषय. नमामी गंगे, नमामी चंद्रभागा, आम्ही असे वेगवेगळे प्रयोग करत आहोत. याच्यामध्ये नक्कीच पिंपळनेरच्या या नदीला बजेट देऊन तिचं स्वच्छता करून STP लावून मी आपल्याला सर्वांना 2 तारखेला आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर नगर अध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत योगिताताई, त्यांना प्रचंड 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 मताने आशीर्वाद देऊन विजयी करा. नुसतं मत नाही तर मन सुद्धा त्यांच्याबरोबर ठेवा, जेणेकरून त्यांना विकास करण्याची संधी मिळेल. आणि उमेदवार किती छान आहे होते. मी असा विचार करते की शिकलेली महिला आहे. आम्हाला सक्षमीकरण महिलाचं म्हणजे काय, तर महिलाचं सक्षमीकरण म्हणजे महिला ज्या स्वतः निर्णय घेऊ शकतात अशा महिला पण आवश्यक आहे. जेव्हा कागद येईल तेव्हा मुलाला, नवऱ्याला, बापाला, भावाला वाचायला देणाऱ्या आणि तो म्हणेल तिथे आंधळेपणे सही करणाऱ्या महिला नाही. महिला सक्षमीकरण म्हणजे अशा महिला उभ्या केल्या आहेत की ज्या स्वतः लिहू शकतात, वाचू शकतात, कायदा समजू शकतात, स्वतः निर्णय घेऊ शकतात. मग असेच व्यक्ती तुमचं चांगलं करू शकतात हा विश्वास तुमच्या मनामध्ये. आणि पुन्हा भाजपचे संस्कार, ते तर काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे आपण त्यांच्या पाठीमागे उभे राहा. पुढच्या वेळी मी येईन, जेव्हा आपला विजयी होईल पॅनल, तेव्हा त्यांच्या सन्मानासाठी मी येईन, तेव्हा रस्त्याचा प्रश्नही आपण मार्गी लावू. मी स्वतः देवेंद्रजी फडणवीसांना बोलीन आणि तो रस्त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आणि त्याच्या आपण करू, कारण तो फारच तुमच्या हृदयाला लागलेला विषय आहे आणि आमच्या गाडीला लागलेला विषय आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्व हा विषय लक्षात ठेवा आणि पिंपळनेरच्या सर्वांगीण विकासाची पहिली नगरपालिका येणार आहे. पहिल्यांदा नगरपालिकेला मतदान करताय, पहिल्यांदा मतदान करताय, कमळाशिवाय विचारच तुम्ही करायची आवश्यकता नाही, हा मला विश्वास आहे. आपल्या सर्वांना विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.